मी धरतो ते.
जीवाचा उद्धार करावया. जीवाचा उद्धार घातले आसन अनंत युगे, घातले आसन अनंत युगे, अनंत युगे. केवळ जीवाच्या उद्धाराकरता गुरुचा अवतार आहे. त्या गुरुला तुमचं शेताचं काय देणं घेणं नाही, तुमच्या मुलाबाळाचं काय देणं घेणं नाही. फक्त अवतार कशासाठी आहे? जीवाचा उद्धार करावया जाण, घातले आसन अनंत युगे, घातले आसन अनंत युगे. महाराज सांगतात, एक युग नाही, अनंत युग लागतात. अनंत युग तिथं दत्त महाराज स्थान आहे आपल्याकरता. म्हणून जीवाचा, आता जीव म्हणलं की थोडं अलीकडे येते, तुम्हाला सांगतो. तर आजकाल काय काय आहेत माणसं, आता कुठं कुठे महाराज निघायत म्हणे. म्हणा बरं, द्यायला पैसे. आता ब्रह्मदीपाचा अंत लागला सद्गुरु देवाचा, निजभक्ता वाचून मिळाला मोक्षा ठेवाचा. हे प्रमाण आपल्याकडे आहे. तर पैसे द्यायचे. ब्रह्मदीपाला अंत लागला सद्गुरु देवाचा, निजभक्ता वाचून सुख मेला देवा मोक्षाचा. निज भक्त कोणाला म्हणावं, भक्त कोणाला म्हणावं? दोन प्रकारचे भक्त आहेत.
बंद कर.
सांग, सांग. जीवाचं हित करायचं असेल, आता आजकाल महाराजही निघाले आणि डॉक्टर साहेब निघाले. एक बार देवानं दोरी टाकली ते अजिबात कोणाला चुकणार. आता कुठे की महाराज आहे म्हणा, पोरगी झाल्या त्याला पोरगं करायला. हे अजिबात अंधश्रद्धा हो बरं. कुठलाही महाराज काम देना, डॉक्टर काम देना, जे आपल्या नशिबात आहे ते शेवटी घडावंच लागते. ते कर्म कोणालाही चुकलं नाही, कर्म देवानं भोगले. म्हणून आजकाल काय करायले, आता आंध्रामध्ये एक कोणता की महाराज निघाला म्हणे, मला माहित नाही बरं. तिथं औषध टाकलं की पोराचं पोरगी होत, पोरीचं पोरगं व्हायला म्हणे. सन्माननीय आमच्या नगरीचे
जावई.
मारोतराव बालाजीराव भोसले तर्फे किती? 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
होय, भोसले सरका. भोसले सरका हो. भोसले कडा बरं इकडे. भोसले, तिथे बसा.
लिफ्टचे चालक व मालक करण आनंदा ढोंगरे, दीपक बाबुराव ढोंगरे, विजय कांबळे तर्फे 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. व तसेच माझे सहकारी मित्र अशोक कोंडीबा पाटील शिंदे.
पाच नाव आहात.
सांग की मग, तुझं एक झालं, आता चार राहिले.
माझा मित्र एक वारला आहे, त्याचं नाव घ्यावं लागते.
बरोबर. अशोक कोंडीबा पाटील शिंदे व तसेच
कैलासवासी सोनाजी कोंडीबा पाटील शिंदे.
कैवल्यवासी आमचे मार्गदर्शक सोनाजी कोंडीबा पाटील शिंदे यांच्या स्मरणार्थ अशोक कोंडीबा पाटील शिंदे
यांच्याकडून 50 रुपये
यांच्याकडून 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. सन्माननीय आमचे पेटीचे मास्तर मारुती बालाजी भोसले तर्फे पुनःच 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. म्हणून
आता
त्या आंध्रामध्ये समाधा महाराज निघाला म्हणे. पोरगी झालं की औषध झालं की पोरगच झालंय म्हणे. हे अजिबात खोटं होय. आपण आता पोरगी असली की पिंड पाडायला, हे अजिबात चुकीचं होय. त्याच्या इतकं तर पाप कशामध्ये नाही. म्हणून ते पोटामधलं बाळ काय सांगायला आईला, गाई करू नको तुझ्या लेकीचे हाल, करू नको तुझ्या लेकीचे हाल, नको बरबाद मला.
बोला बोला.
मजच फुसकाळी की तुम्हाला लागला असेल. दिव्यासाठी पण तुझा,
वा.
दिव्यासाठी पण माझा करू नको घात गा. हो हो. 555 ट्रॅक्टरच्या ड्रायव्हर ओंकार गुलाबराव पाटील शिंदे तर्फे 21 रुपयाची भेट दिली.
बसरा शिवा.
मी माझ्या भजनी माझ्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. सन्माननीय माझे आमचे मार्गदर्शक समर्थ माणिक पाटील शिंदे तर्फे पुरुष 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी माझ्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. दिव्यासाठी पणातीचा करू नको.
वा वा.
कुमार कार्तिक महादेवराव पाटील शिंदे या बालकाकडून 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनीच्या वतीने मनापासून आभारी आहोत.
धन्यवाद. व तसेच सन्माननीय शंकरराव बालाजी पाटील मोरे जोशी संगीकर या मालकाकडून, अमोल मारुती भोसले या मालकाकडून सुद्धा 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
भोसले.
ते आईला बालक काय सांगाले, दिव्यासाठी आपण उत्पन्न करायला फक्त दिवा राहावा घरी. पोरगच व्हावं, पोरगी नको. पोराला आणणार आहात, त्या पोराला बायको लागते की लागणार? म्हणून करू नको तुझ्या लेकीचे हाल, करू नको तुझ्या लेकीचे हाल, नको बरं वाटतं दारू मला. ऐका सन्माननीय, माझ्या अंतराळ येथील गोविंदराव शंकरराव पाटील शिंदे तर्फे 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
माईक बंद करा, माईक बंद करा, माईक बंद करा. होय, बोला, बोला.
बोला, बोला. चालू मध्ये बोला. चालू मध्ये बोला, चालू मध्ये बोला. चालू मध्ये बोला.
ऐका सन्माननीय व्यंकटेश्वरा पान शॉप आंतरगाव यांचे चालक व मालक ज्ञानेश्वरराव गंगाधरराव पाटील शिंदे यांच्याकडून 21 रुपयाची भेट. यांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलाचं चांगलं झालं पाहिजे, होईल. दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनीच्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. रक्ताचं नातं. सन्माननीय, खरोखरच देशाला येडं काढून लावणारी एक व्यक्ती आहे. त्याला आता सुद्धा थरथर कापायलेत राजकारणी माणसं. त्याचं नाव आहे जरांगे पाटील. अहोरात्र आपल्यासाठी झटणारी व्यक्ती, त्याच्यासाठी फुल नाही म्हणून फुलाची पाकळी म्हणून आपल्या येथील लक्ष्मणराव विठ्ठलराव पाटील शिंदे यांच्याकडून 51 रुपयाची भेट. दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद. व तसेच सन्माननीय आपल्या येथील 18 प्रल्हाद पाटील शिंदे तर्फे 21 रुपयाची भेट. दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद. व तसेच कुमारी कार्तिकी व्यंकटराव पाटील जाधव, कार्तिकी रामकिशन गंगटमिरकर, आपल्या येथील उत्तमराव व्यंकटराव पाटील तोडे यांची नात या बालिकेकडून 21 रुपयाची भेट.
सरपंच.
दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनीच्या वतीने मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. करू नको तुझ्या गतीचे हाल, नको गर्वात.
ऐका सन्माननीय माझ्या अंतर्गत येथील माझे सहकारी मित्र अशोक कोंडीबा पाटील शिंदे, प्रल्हादराव भाऊराव पाटील शिंदे,
अरे पैसा कमी पाऊस
राजू भुजंगराव ढुमणे,
पाऊस काळा भरपूर आहे.
नागन
चांदवाडून
चांदू ढुमणे तर्फे 51 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
पैशाचा पूर पडला आता असं म्हण, पैसे भरपूर हात.
नको गर्वात मारू. कुमार ओंकार गुलाबराव पाटील शिंदे तर्फे पुनश्च 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद.
पूर्ण जरांगे पाटील.
साहेबराव रामा नागलवार तर्फे 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी वतीने मनापासून आभारी आहोत.
जरांगे पाटील.
धन्यवाद. सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके नेते, मराठाचे लाडके नेते सन्माननीय जरांगे पाटील यांचे सहकारी मित्र आपण सगळे झाले यांचे जीवलग मित्र आपल्या येथील लक्ष्मणराव विठ्ठलराव पाटील शिंदे यांच्याकडून पुनश्च एकदा 21 रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे.
जरांगे.
धन्यवाद. व तसेच जय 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 गुरु.
होय, मागे जरा. इकडे पडा रे.
सन्माननीय माझ्या अंतराळातील शिवाजी पांडुरंग पाटील तोडे,
अरे बाहेर गावचं पोरगं बोलायला गेलं.
शिवाजी पांडुरंग पाटील तोडे यांच्याकडून पुन्हा एक बार 51 रुपयाची भेट.
फुकट तुम्हाला काय जी नाही का?
दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद. व तसेच माझ्या आंतरगाव येथील कुमार ओंकार गंगाधर पवार या बालकाकडून 21 रुपयाची भेट. दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभारी आहे. धन्यवाद. जय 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 गुरु माऊली. जय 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 जय. ऐका, सन्माननीय ओंकार गुलाबराव पाटील शिंदे यांच्याकडून पुन्हा एक बार ट्रॅक्टरचे चालक व मालक, महिंद्रा 505, 605 चे मालक तर्फे 21 रुपयाचे भेट. दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभार आहोत. धन्यवाद.
दोन वा, होय. दोन वा. साहेबदाजी कुठे गेले? साहेबदाजी कुठे गेले? शोधा, शोधा, मला गळा बसून गेला. अहो, गळा बसून गेला. बसून गेला.